तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अपडेट देणार आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला मुंबई पोलीस जी काही आहे 2459 जागांसाठी भरती, त्या संदर्भात तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे की त्या ठिकाणी अर्ज किती आले, त्या ठिकाणाचं मेरिट किती लागणार आहे, कट ऑफ किती लागेल, कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल, अर्ज किती आले, पुरुष किती आहे, महिला किती आहे, सर्व या व्हिडिओच्या आत तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटणार आहे Mumbai Police bharti संदर्भात. आणि महत्त्वाचं म्हणजे असा हा जो काही व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंत किंवा याच्या पुढे सुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळणार नाही आहे, कारण हा जो व्हिडिओ आहे हा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण घेऊन आलेलो आहे. याच्यासारखा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडं कुठंच पाहायला भेटणार नाही आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अपडेट डिटेलमध्ये कळणार आहे. मी तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीसाठी मुंबई पोलीसचं जो काही कट ऑफ आहे, जे काही ग्राउंड पात्रता यादी आहे, आता समजा तुम्ही या ठिकाणी ग्राउंड दिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क घेतले पाहिजे तुम्ही कमीत कमी, की जेणेकरून तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होऊ शकतात. तर यावर्षी जे काही अर्ज आलेले आहे त्याचा जर आपण विचार केला तर यावर्षी खूपच अवघड आहे आणि जो काही कट ऑफ आहे तर खूपच या ठिकाणी जास्त लागणार आहे. तर या ठिकाणी 35 मार्क घेणारे आणि 30 मार्क घेणारे सुद्धा, 30-35 मार्क घेणारे सुद्धा आउट होऊ शकतात किंवा याच्यामधून बाद होऊ शकतात. तर तुम्ही बरोबर ऐकलं, 30 मार्क घेणारा सुद्धा याच्यामधून अपात्र होऊ शकतो. तर जी काही अपडेट आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी किंवा विद्यार्थिनींसाठी ज्याने मुंबईला फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्हाला शेअर करायचं आहे की जेणेकरून त्यांना कळायला पाहिजेत की नेमकं Mumbai Police bharti संदर्भात सुरू काय, मेरिट किती लागल, किती विद्यार्थिनींनी अर्ज केले, किती विद्यार्थ्यांनी केले, सर्व तुम्हाला मी डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर मेरिट किती लागल, मेरिट कसं तयार होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर समोर तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पाहू शकतात Police bharti 2025 update CP Mumbai आजपर्यंत किती फॉर्म आले व त्यामध्ये पुरुष किती व महिला किती आणि एका जागेसाठी किती उमेदवार आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती आहे. तर बघा, बापरे, यावर्षी खूपच अवघड झालं, रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे मित्रांनो, एवढे अर्ज आलेले यावर्षी मुंबई पोलीसला. तर Mumbai police bharti 2025 आता मी तुम्हाला याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती एक्सप्लेन करतो. आता मुंबई पोलीसला जर आपण जागांचा विचार केला तर 2459 या ठिकाणी जागा आहेत. महत्त्वाचं म्हणजे 2459. जर पुरुष पाहिले तर 1720 पुरुष आहे, महिला 739 आहेत. ठीक आहे, एवढे महिलांसाठी जागा आहे आणि 1720 पुरुषांसाठी. आता ज्या 1720 जागा आहेत तर या पुरुषांसाठी आहेत आणि याच्यामध्ये जवळपास चांगले मार्क जर कधी घेतले तर याच्यामध्ये महिलासुद्धा या ठिकाणी ॲड होऊ शकतात. आता ते कसं ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढं मी सांगू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जर आपण मुंबईचा विचार केला तर 2,68,000च्या जवळपास या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मुंबईला अर्ज केलेले होते. आपल्यासमोर एवढा आकडा आलेला आहे, याच्यामध्ये 1000-2000चा फरक असू शकतो, पण एवढं तुम्हाला मी सांगतो की 2,68,000चा आकडा आपल्यासमोर आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करतोय. ठीक आहे. आता पुरुषांचा जर विचार केला तर 2,21,000च्या जवळपास पुरुषांनी इथं अर्ज केलेले आहे, याच्यामध्ये सुद्धा 1-2 हजारचा फरक असू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर महिलांचा विचार केला तर 47,000 महिलांनी मुंबईला अर्ज केलेले आहेत. आता हे टोकन नंबरवरती होतं, आपल्याजवळ जो टोकन नंबर आला होता त्याच्यानुसार ही माहिती तुम्हाला मी देतोय. ठीक आहे. आता याच्यामध्ये प्रमाण जर आपण चेक केलं तर जवळपास पुरुषांच्या जागा आहे 1720 आणि महत्त्वाचं म्हणजे एका जागेचा जर आपण विचार केला पुरुषांच्या जागा आहे 1720, त्यासाठी अर्ज आलेले 2,21,000. जर एका जागेचा विचार केला तर एका जागेसाठी 128 विद्यार्थी बसलेले आहेत. म्हणजे मुंबईला जागा आहे 1720 पुरुषांच्या, त्याच्यामध्ये 2,21,000 अर्ज आलेले. जर एका जागेसाठी आपण विचार केला तर 128 विद्यार्थी एका जागेसाठी बसलेले आहेत. त्याच पद्धतीने जर महिलांचा विचार केला तर महिलांच्या जागा आहे टोटल 739 आणि टोटल अर्ज आलेले 47,000. जर एका जागेचा विचार केला तर एका जागेसाठी 63 महिला बसलेल्या आहेत. आता तुम्ही विचार करा, एक जागा कुठं आणि 128 जागा कुठं, तर तुम्हाला कॉम्पिटिशन किती टफ होणार आहे. तुम्हाला 127 विद्यार्थ्यांना हरवून तुमचं नाव मेरिटमध्ये आणायचं आहे. आता तुम्ही विचार करा याच्यामध्ये किती टफ फायटिंग असणार आहे, म्हणजे तुमचं ग्राउंड पण पक्का लागेल. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जो काही तुमचा पेपर आहे तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पक्का लागणार आहे. सांगण्याचा मुद्दा काय आहे की याच्यामध्ये सगळ्या गोष्टी डिपेंड करतात तुमच्या तयारीवरती. आता तुम्ही विचार करा कॉम्पिटिशन किती टफ होणार आहे. आता याच्यामध्ये असं नाही आहे 128च विद्यार्थी बसतील असं नाही आहे. काही विद्यार्थी डॉक्युमेंटमध्ये कपात होता, त्याच्यानंतर काहींची हाईट बसत नाही, काहींची चेस्ट बसत नाही, काही ग्राउंड मारत नाही, काही हौशे नवशे विद्यार्थी पण असतात. तर काही विद्यार्थी याच्यामधून कपात होतील 128मधून. ठीक आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत आणि ती अपडेट म्हणजे काय, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललेलो होतो की आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आता अर्ज किती आलेले आहे ते डिपेंड करतं आणि महत्त्वाचं म्हणजे शासनाचा पण नियम आहे की आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा एका जागेसाठी 10 उमेदवार बसणार आहेत. आता बघा, एका जागेसाठी या ठिकाणी आपण पाहिलं की पुरुषांच्या 128 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, परंतु जे काही तुमचं या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे ग्राउंडचा, तर त्याच्यानुसार एका जागेसाठी या ठिकाणी फक्त 10च उमेदवार बसतील. तुम्हाला कॉम्पिटिशन बघा, बाकीचे विद्यार्थी सगळे घरी बसणार आहे. ठीक आहे, 118 विद्यार्थी घरीच बसतील, फक्त 10 विद्यार्थी एका जागेसाठी पेपर देणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ठीक आहे, जर आपण या ठिकाणी 2459 जागेंचा विचार केला तर 24,590 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहे.
24,590 विद्यार्थी, याच्यामध्ये पुरुष पण आहे आणि महिला पण आहे, एवढे विद्यार्थी पेपर देणार आहेत. ठीक आहे, 24,590. बाकीचे सगळे घरी बसणार आहे, जेवढे पण एक्स्ट्रा विद्यार्थी तेवढे घरी बसणार आहे, कारण या ठिकाणी शासनाचा नियम आहे रिक्त जागेनुसार 1:10 प्रमाणे विद्यार्थ्यांची लेखी परीक्षेसाठी निवड होती. ठीक आहे, आता तुम्हाला सगळं काही लक्षात आलं असेल. आता तुम्ही विचार करा की तुम्हाला ग्राउंड आणि अभ्यास किती टॉपचा म्हणजेच महत्त्वाचं म्हणजे किती जास्त ठेवायचा आहे. आता तुम्हाला मी थोडंसं पुढं सांगतो. बघा, या ठिकाणी आपला नंबर देण्यात आलेला आहे, तुम्हाला ही माहिती दिलेली, मी पुढं तुम्हाला कट ऑफ पण सांगणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाचं म्हणजे गणेश पवार सरांचा या ठिकाणी नंबर देण्यात आलेला आहे, नंबर देण्यात आलेला आहे. इथं तुम्हाला कुठलीही अडचण असेल, कुठल्याही जिल्ह्यासंदर्भात, पोलीस भरती संदर्भात कुठलीही, तर तुम्ही संपर्क करू शकतात, व्हॉट्सअपवरती SMS करू शकतात, तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो की कट ऑफ किती लागणार आहे, महत्त्वाचं म्हणजे मुंबई पोलीससाठी. ठीक आहे, मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी जवळपास 2200-2300च्या जवळपास जागा होत्या पोलीस भरती मुंबईला आणि त्याच्यानुसार अर्ज पण आले, 3.5-4 लाख अर्ज आले आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी तिथं पण ग्राउंड दिलं, तिथलं सुद्धा मेरिट खूप या ठिकाणी टफ लागलेलं आहे. तर बघू शकता त्या ठिकाणी ज्या वर्षी आता पहिल्या वर्षी भरती झाली लॉकडाऊननंतर, त्या वर्षी 7,000च्या जवळपास जागा होत्या, त्या ठिकाणी जवळपास कट ऑफ खूप कमी लागलेला होता कारण जागा जास्त होत्या. त्याच्यानंतर मागची भरती जी काही झाली तिथं 2000-2200 जागा होत्या, तिथं कट ऑफ थोडा वाढला. यावर्षी 2400 जागा आहे, परंतु अर्ज पण भरपूर आलेले आहे. मग यावर्षीचा कट ऑफ किती जाईल हा मी तुम्हाला जो काही या ठिकाणी कट ऑफ सांगणार आहे, तर समोर तुम्ही बघू शकतात यामध्ये. आता बघा जो काही कट ऑफ आहे, आता हा कट ऑफ मागच्या वर्षाचा आहे. आता कोणत्या कॅटेगरीसाठी मागच्या वर्षी किती कट ऑफ लागला ते पण तुम्हाला माहिती असणं पाहिजे, कारण यावर्षी आणि मागच्या वर्षी ज्या काही जागा आहे त्याच्यामध्ये फक्त 200-400 जवळपास 200-250 जागांचा फरक आहे, त्याच्यामुळं कट ऑफ सेमच लागेल, फक्त विद्यार्थ्यांनी किती अर्ज केले त्याच्यावरती ते डिपेंड करेल. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कसं होतं त्याच्यावरती सगळं कट ऑफ तयार होईल, परंतु मागच्या वर्षी जो काही कट ऑफ लागला तो मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. आता समोर तुम्ही पाहू शकतात Mumbai Police bharti या ठिकाणी 2022-23चा कट ऑफ, 2022-23ची भरती होती, मागची जी झाली ती 2024मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे इकडे या ठिकाणी सोशल रिझर्वेशन आहे, त्याच्यानंतर कास्ट वगैरे. ठीक आहे, जर जनरलचा SC आपण विचार केला, जनरल म्हणजे सर्वसाधारण कट ऑफ SC कॅटेगरीचा 36 लागलेला आहे, महिलांचा लागलेला आहे 33, स्पोर्टमॅन म्हणजे या ठिकाणी खेळाडूसाठी 28, प्रोजेक्ट अफेक्टेड 28, अर्थक्विक म्हणजे या ठिकाणी जवळपास याच्यासाठी लागलेला आहे 26, ex serviceman 25, part time job या ठिकाणी नाही आहे, त्याच्यानंतर पोलीस पाल्य 25 आणि होमगार्डसाठी 34. आता हा कट ऑफ कसा आहे ते मी तुम्हाला सांगतो. जनरल, आता जनरल कट ऑफ म्हणजे सर्वसाधारण ज्यांना 36 आणि 36च्या पुढं मार्क आहे. जनरल कट ऑफ म्हणजे कसा, आता समजा तुम्ही SC कॅटेगरीचे, तुम्हाला समजा तुम्ही महिला नाही आहे, तुम्ही या ठिकाणी पुरुष आहे आणि तुम्ही स्पोर्टमॅन पण नाही आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड पण नाही आहे, तुम्हाला कुठलंही या ठिकाणी आरक्षण व रिझर्वेशन नाही आहे, तर तुम्ही सर्वसाधारणमध्ये जाणार आहे आणि सर्वसाधारण जर तुम्ही असाल तर तुमचा कट ऑफ लागेल 36, म्हणजे तुम्हाला 36 मार्क असले पाहिजेत किंवा त्याच्या पुढं, तरच तुम्ही या ठिकाणी लेखी परीक्षा देऊ शकतात, असा याचा अर्थ आहे. महिला जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी 33 आणि 33च्या पुढं जर मार्क असतील तरच तुम्ही या ठिकाणी लेखी परीक्षा देऊ शकतात. जनरलचं काही विद्यार्थी विचारत होते, सर मला समजत नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोरची ST category आहे, ST general 36, महिला 34, स्पोर्टमॅन 33, त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड याच्यासाठी 30, अर्थक्विक यासाठी लागलेला आहे 25, एक्स सर्व्हिसमॅन 26, पोलीस पाल्य 25. ठीक आहे, या ठिकाणी होमगार्डसाठी पण 34 लागलेला आहे आणि पोलीस पाल्य 25. त्याच्यानंतर VJA 38 लागलेला आहे जनरल, महिला 35, स्पोर्टमॅन 34, त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी 35 प्रोजेक्ट अफेक्टेड, त्याच्यानंतर 30 लागलेला आहे अर्थक्विक अफेक्टेड, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन 26, पोलीस पाल्य 26 आणि 38 होमगार्ड. ठीक आहे, आता तीन कॅटेगरींचा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी समोरच्या पण कॅटेगरी आहे, सगळ्यात हायेस्ट लागलेला आहे ओपन कॅटेगरीचा. आणि महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी EWS विद्यार्थ्यांना फायदा खूप झालेला आहे, तो कसा झाला ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मागच्या वर्षीचा हा पूर्णपणे कट ऑफ लागलेला आहे, ज्यांनी ग्राउंड दिलेलं आहे ते लेखीसाठी जे पात्र झालेले आहेत त्यांचा हा कट ऑफ आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा कट ऑफचा तुम्हाला स्क्रीनशॉट मारून ठेवायचा आहे. एवढे मार्क तुम्हाला कमीत कमी जर असतील तरच तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जवळपास लेखीसाठी पात्र होऊ शकतात. आता एवढे मार्क असून बी तिथलं ग्राउंड कसं झालेलं आहे त्याच्यावरती ते डिपेंड करतं, कारण मागच्या वर्षी वरून पाणी पडायचं आणि खाली विद्यार्थी ग्राउंड देत होते, त्याच्यामुळं असा कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, आता हा कट ऑफ तुम्हाला मी सांगितलेला आहे तीन कॅटेगरींचा, समोरच्या कॅटेगरींचा तुम्ही स्वतः पाहून घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट मारून ठेवा. आता महत्त्वाचं म्हणजे सांगण्याचा मुद्दा एकच होता की मागच्या वर्षी एवढा कट ऑफ लागला आहे, अर्ज किती आले होते, काय आले होते, त्याच्या संदर्भात मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या वर्षाचं सुद्धा तुम्हाला किती अर्ज आले, काय पुरुष किती, महिला किती, एका जागेसाठी किती उमेदवार बसणार आहे आणि कट ऑफ मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, सगळ्यांना आवडलाच असेल, आवडला आहे विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती गेली पाहिजेत. आणि नवीन नवीन अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही अडचण असेल आपला नंबर देण्यात आलेला आहे, तिथं तुम्ही संपर्क करू शकतात. ठीक आहे, तर सगळ्यांना या ठिकाणी भरतीसाठी ऑल the best आहे. जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा आणि लेखीची पण. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.